शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 15 सप्टेंबर, सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि राज्यात पावसाची स्थिती अत्यंत वेगाने बदलत आहे. कालच्या अंदाजानंतर अनेकांनी विचारले की आमच्याकडे पाऊस झाला नाही, पण हा 24 तासांचा अंदाज होता आणि त्यानुसार रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड तसेच पुणे आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तुमच्याकडेही पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आता पाहूया सध्याची हवामान स्थिती आणि येणाऱ्या 24 तासांचा सविस्तर अंदाज. सध्या एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली, सायक्लोनिक सर्क्युलेशन, विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांवर सक्रिय आहे. ह्याच प्रणालीमुळे तिच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये म्हणजेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तीव्र पावसाचे ढग जमा होत आहेत. सकाळच्या 8:15 वाजताच्या सॅटेलाईट इमेजनुसार बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागांवर जोरदार पावसाचे दाट ढग आहेत. धाराशिव जिल्ह्याचे उत्तरेकडील तालुके जसे की भूम, परांडा, वाशी येथेही जोरदार पावसाची स्थिती आहे. सोलापूरच्या उत्तर भागात आणि अहमदनगरच्या दक्षिण व पूर्व भागांमध्ये मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. कोकणात मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये रात्री उशिरा पाऊस झाल्यानंतर आत्ताही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग कायम आहेत. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागांतही पावसाचे ढग दाटले आहेत. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या सविस्तर अंदाजाकडे. हवामान प्रणालीच्या स्थितीनुसार येत्या 24 तासांत पावसाचा सर्वाधिक जोर हा मराठवाडा आणि त्याला लागून असलेल्या मध्य महाराष्ट्राच्या भागांवर राहील. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, बीड, लातूर, परभणी आणि जालना या पट्ट्यात मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, सोलापूरचा उर्वरित भाग तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. मात्र नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाटासह पाऊस होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.